तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शिंदे सेना उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये हमरी तुमरी, ठाण्यात आनंद आश्रमाबाहेर तुंबळ घोषणाबाजी. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला, करुणा मुंडेंचा दावा, म्हणाल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी जाहीर होईल. कराड गँगचे क्रूरतेचे 66 पुरावे, 184 जबाब. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, करदोड्याने मूड तयार करून केली मारहाण, आरोपी मोठमोठ्याने हसत साजरा करीत होते घटनेचा आनंद. शिंदेच्या काळातील निर्णयाला स्थगिती दिली नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली स्पष्टोक्ती. तुम्ही कितीही ब्रेकिंग बातम्या दिल्या तरी आमच्यात ब्रेकअप होणार नाही, आमच्यात कोल्ड वॉर नाही तर सगळे कुलकुल आहे, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. राज्यातील सर्व महाविद्यालयातील 11वीचे प्रवेश ऑनलाईन होणार, शालेय शिक्षण विभागाचा निर्णय, शिक्षण आयुक्तांकडे नियंत्रण जबाबदारी. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर कोट्यावधींचे चंदन जप्त, आंतरराष्ट्रीय तस्करी रॅकेटचा पर्दाफाश झाला. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या कन्येची यात्रेदरम्यान छेडछाड, 7 जणांवर गुन्हा दाखल, एकाला अटक. अटक झालेल्या तरुणाला जामीन मंजूर, संतप्त मंत्री खडसे यांनी पोलिसांना जाब विचारला. आम्ही तिघेही रायगडचे पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांनी दिली रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या मुद्द्याला बगल. पालकमंत्रीपदासाठी गोगावले यांचे ग्रामदेवता श्री विद्वेश्वराला साकडे. कराड असलेल्या तुरुंगातील CCTV कॅमेरे बंद, दुरुस्ती करण्यासाठी प्रशासनाचे पत्र. चहापानावर विरोधकांचा बहिष्कार, महिला अत्याचाराचा प्रश्न गंभीर झाल्याचा हल्लाबोल, बैठकीला महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची दांडी. आमच्यात बेबनाव नाही, मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री शिंदे पवार यांचे विरोधकांना उत्तर. कल्याणकारी योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. माझी लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कोणत्याही लोककल्याणकारी योजना राज्य सरकार बंद करणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. युक्रेनसाठी अवघा युरोप एकत्र, युद्ध संपवण्यासाठी ब्रिटन, फ्रान्स आणि युक्रेन योजनेवर काम करणार, अमेरिकेकडून गॅरंटी घेणार. जमीन वाचवायला जाणार मुंबईला, शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा निर्धार, कोल्हापुरातून 4000 जण मोर्चाला जाणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.